हाफ चड्डीवर असताना फुल पॅन्टीवरती आलो तरी पण ह्या हायवेचा रस्ता तयार झालेला नाही.
त्यांना सर्व गचकरण झालेलं आहे. आता कोण कुठल्या पक्षात जातो त्याचा पत्ताच नाही.
कारण का अनंत गीते निवडून आल्यास काही का गोरे आम्हाला त्यांचं दर्शनच झालेलं नाही का अद्याप.
त्यांना सर्व गचकरण झालेलं आहे. आता कोण कुठल्या पक्षात जातो त्याचा पत्ताच नाही.
राष्ट्रवादी दोन गट, शिवसेनेचे दोन गट, कुणाला मतदान करावं कळत नाही.
अहो, कोणालाच कळत नाही किंवा कोणाला मतदान करायचं म्हणून.
तुमचा रायगड मतदारसंघच आहे.
बरोबर आहे.
दोन अनंत गीते, तीन सुनील तटकरे उभे आहेत. नेमकं कसं कन्फ्युजन दूर कराल?
अहो, का आता कोणाला मतदान करायचं हेच काही कळत नाही आम्हाला, की आम्ही निवडून द्यायचं आणि हे दुसरीकडे जाणार. काय करायचं मग पब्लिकने काय करायचं आम्ही?
यावर्षीही मतदारांना हा मोठा प्रश्न आहे की यावर्षी जरी मतदान केलं तर तो नेता पुन्हा त्याच पक्षात राहील का?
राहील का?
हा विश्वास या लोकांना नाही आहे. काय सांगाल, तुम्हाला काय वाटतं? लोकसभेच्या निवडणुका आहेत, काय वाटतं?
आता सध्या दोन्ही टफ आहेत, अनंत गीते साहेब आणि तटकरे साहेब.
त्या स्थानिक प्रश्न कोण सोडवतं, काय काय वाटतं?
आता सध्या तटकरे साहेब.
बरं, काय सोडवायला पाहिजे पुढं?
पुढं काय आता आता काय रस्त्याची कामं वगैरे बाकी आहेत ते त्यांनी पूर्ण करून द्यावी.
मुंबई गोवा महामार्ग
हा, मुंबई गोवा महामार्ग.
सगळ्यात मोठा प्रश्न रायगड मधला मुंबई गोवा महामार्ग हा आहे. तुम्हाला काय वाटतं?
ना, आता काय कोण येईल त्यांच्याशिवाय आम्ही काही बोलू शकत नाही, पण यायला पाहिजे, सगळा मजेशीर चांगला झाला पाहिजे.
तुमच्या हातात ताकद आहे, तुमच्या हात तुम्ही मतदान करता, तुम्ही निवडता नेत्याला, त्यामुळे तुम्ही
आम्हाला चांगला वाटेल त्याला आम्ही हे सपोर्ट करणार, बाकी काहीच करू शकत नाही.
तर सगळ्यांचा प्रश्न हाच आहे मुख्य की माणगाव मधील रस्ते, ट्रॅफिक आणि सगळ्यात मोठा प्रश्न मुंबई गोवा महामार्ग.
आताच्या इलेक्शनमध्ये हे जे नेते आहेत, मंत्री आहेत, कोण कधी जातोय कुठे तोच कळत नाही. आम्ही आता एवढ्या वर्ष पाहतोय की मी हाफ चड्डीवर असताना फुल पॅन्टीवरती आलो तरी पण ह्या हायवेचा रस्ता तयार झालेला नाही आणि कुणाला मत द्यायचं तेच कळत नाही. आणि कुठला पक्ष कुठे आहे, कुठला मंत्री कुठल्या ठिकाणी आहे की आणि नक्की मत द्यायचा त्याचा मतदार आहे म्हणून मी असा बोलू इच्छितो की कोणता मंत्री कुठं काय करतोय, आज इकडे जाते उद्या तिकडे जाते, रात्री तळ्यात तर उद्या मळ्यात, रात्री तळ्यात तर उद्या मळ्यात.
मुंबई गोवा महामार्ग सतरा ते अठरा वर्षापासून रखडलाय.
अहो, तो झाले पाहिजे लवकर काम, रस्त्याचं काम पूर्ण झाले पाहिजे, ब्रिज वगैरे झाले पाहिजे, हे सगळ्यांची अपेक्षा आहे. ते हो वा लवकरच लवकर, आम्ही पण वाट पाहत आहे.
तो कोंडी आणि पाण्याचा प्रश्न म्हणजे पाणी आम्हाला चोवीस तास पाहिजे अशी अपेक्षा आहे. आणि काही काही रेल्वे स्टेशनला काही थांबत नाहीत गाड्या. माणगाव हे मध्यवर्ती ठिकाण आहे, तर ते थांबवण्याचे प्रयत्न करावे.
येणाऱ्या खासदारांनी.
काय वाटतं आता या इलेक्शन मध्ये काय होईल?
तटकरे साहेब एका लाखाच्या फरकाने असं वाटतं एकंदरीत, कारण की अनंत गीते निवडून आल्यास काय का गोरे आम्हाला त्यांचं दर्शनच झालेलं नाही का अद्याप. ते फक्त ते निवडून
का का दर्शन झालं नाही? ते निवडून आल्यानंतर मतदारसंघात येत नाहीत का?
ते निवडून आले की येतच नाही, दर्शनच नाही त्यांचं होत.
मी आता तुमच्या माणगावमध्ये फिरत होतो, मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक आहे, रस्ते छोटे आहेत.
तर ट्रॅफिक प्रश्न हा माणगावचा बायपासचा प्रश्न लवकर सोडवला गेला पाहिजे. माणगाव बायपासचं काम जे धीम्म गतीने चालू आहे ते प्रगतीपथावर यायला पाहिजे लवकर, तर वाहतूक कोंडी ही कमी होईल.
आम्ही राहणार उमरोली. हे पाण्याचा प्रश्न आहे, तर पाणी आम्हाला मिळत नाही जास्त, वे रेग्युलर पाणी मिळावं आणि रोड हे ट्रॅफिक आहे तिथे जास्त कमी बायपास लवकर लवकर व्हायला पाहिजे.
अनंत गीते साहेब गेल्या सहा वेळा खासदार राहिलेले आहेत रायगडमध्ये, रत्नागिरी असो, आधीचा रत्नागिरी मतदारसंघ, प्रश्न सुटले नाहीत का?
नाही नाही, काय प्रश्न यायचं नाही, ते ते काय जास्त यायचं नाही, काही नाही. तटकरे साहेबच आमच्याकडे जास्त सुधारणा करायची.
यावर्षी कोणाकडनं अपेक्षा आहेत?
मग तो तटकरे साहेबच.
ताई, तुम्ही काय सांगाल? लोक लोकसभेच्या निवडणुका आहेत, स्थानिक प्रश्न काय आहेत, काय वाटतं तुला?
काय काय लोकसभेच्या निवडणुका आहेत बरोबर आहे, पण कसं आहे, इथं असणारे आता जे राजकीय पक्ष आहेत त्यांच्यामध्ये जर बघितलं गेलं तर कुणामध्ये एकी दिसत नाही, बरोबर. त्याच्यामध्ये आता अनंत गीते साहेब जे आहेत, अनंत गीते साहेबांचा प्रचार म्हणजे आमचा तरी करण्याचा विचार आहे, कारण यांनी त्याच्या आधी चांगली कामं केलेली आम्हाला दिसत आहेत. बाकीचे जे आता उमेदवार जे उभे आहेत त्यांनी आतापर्यंत गोरगरिबांसाठी कोणती मदत केलेली दिसत नाही. त्यांनी त्यांच्या स्वतःच्या स्वार्थासाठी केलेल्या सगळ्या गोष्टी आहेत. पण अं, ज- जसं पाहायला गेलं की कॉलेजेस आहेत किंवा स्कूल आहेत, हे समाज त्यांच्या नावाने जरी असले तरी अं, अं, ज- जसा गोरगरीब माणूस त्यांच्यापर्यंत पोचल्यावरती त्यांना जी मदत पाहिजे ती मिळत नाही. मी माझ्या स्वतःच्या नोकरीसाठी किती वेळा त्यांच्याकडे गेलो होतो की तुम्ही इथे असणारे जर राजकीय पुढारी आहात तर तुम्ही आम्हाला तुमच्या सानिध्यातून काहीतरी मदत केली पाहिजे.
कुणाकडे गेला होता तुम्ही?
ते आम्ही असं सांगू शकत नाही. हा, गेलो होतो एक्स वाय झेड कुणाकडे तरी, पण त्यांनी आम्हाला जी मदत करावी ती त्यांनी केली नाही. त्यामुळे आम्ही त्यांच्या कामावरती तरी खुश नाही आहोत.
रायगड मतदारसंघात आपल्याला मुख्य प्रश्न, रायगड असो अख्ख्या महाराष्ट्रात आपल्याला मुख्य प्रश्न हा दिसतोय की रोजगाराचा आहे. तो सर्व मतदारसंघात हा प्रश्न आपल्याला दिसतोय, या ठिकाणी दिसलाय.
बरोबर.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.